भारतातील सामाजिक न्याय चळवळींना नवी दिशा देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीचे अ, सखोल अभ्यासक, सोबतच अ, माजी खासदार आणि प्राचार्य अ, जोगेंद्रजी कवाडे आपल्यासोबत आहेत. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे ते फाउंडर आहेत आणि आज लोकमतच्या दर्शकांशी एक्सक्लुझिव्ह बातचीत करण्यासाठी आपल्याशी जोडलेले आहेत. सर, सगळ्यात आधी तर स्वागत आपलं लोकमतमध्ये.
नमस्कार, जय भीम, thank you.
जय भीम. अ, निवडणुकींना सुरुवात झालेली आहे. खरं तर खूप महत्वाचा हा एक एक प्रकारे हा पर्व अ, देश बघतो आहे. कसं बघता या संपूर्ण निवडणुकीला?
कसं आहे, आपल्या देशाच्या लोकशाहीचं मोठं वैशिष्ट्य असं आहे, आमच्या देशामध्ये संवैधानिक लोकशाही निर्माण झाली, साधी लोकशाही नाही आहे. संविधानाच्या माध्यमातून निर्माण झालेली लोकशाही आपल्या देशामध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे मोठं योगदान आहे, अप्रतिम योगदान आहे. आता काल परवा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा महोत्सव सुरू आहे.
हं.
महाराष्ट्रामध्ये एक विशिष्ट अशा प्रकारची परंपरा आहे, वैचारिक परंपरा आहे, वैचारिक अधिष्ठान आहे. मग ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, ज्योतिबा फुले असतील, शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. ही जी वैचारिक परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे ती सामाजिक स्तरावर आणि राजकीय स्तरावर देखील आहे.
हं.
एवढंच काय, सांस्कृतिक स्तरावर देखील परंपरा महाराष्ट्रात सुरू आहे.
हं.
आणि महाराष्ट्राकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं असतं. म्हणजे महाराष्ट्रात जे काही घडतं त्याचे पडसाद देशाच्या इतर राज्यावर उमटत असतात.
देशात उमटतात. हं.
ते महाराष्ट्रापासून प्रेरणा घेऊन बाकीचे राज्य काम करतात, असा माझा अनुभव आहे. अशा वातावरणामध्ये <clears throat> महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकांमध्ये देखील महत्त्वाची बाब म्हणजे वेगवेगळे विचार प्रवाह या निवडणुकीमध्ये आहेत. राजकीय विचार प्रवाह तर आहेतच, पण त्याच्या अनुषंगानं जे सामाजिक समतेचा विचार प्रवाह असायला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाचा विचार असायला पाहिजे, त्याची पुरेपूर अशा प्रकारची जी संकल्पना आहे ती पूर्ण होताना दिसत नाही.
यावरच माझा एक म्हणजे अ, मी तुम्हाला क्रॉस करेन की तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना पूर्ण होताना दिसत नाहीये, तर आधीचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पुरोगामित्व होतं त्यात आणि आज खूप फरक वाटतो, हे सत्य आहे का?
नाही नाही, डॉक्टर बाबा हे काही त्रिकाल सत्य आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जी विचारधारा आहे
हम्म.
ही विचारधारा अक्षुण्ण आहे, अमर आहे.
हम्म.
कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा ही समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय या वैश्विक सूत्रावर आधारलेली आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे बा बाबासाहेबांची भारतीय राज्यघटना फक्त आपल्या देशासाठीच नाही आहे, तर जगासाठी देखील प्रेरणा देणारी जे प्रिॲम्बल जे आहे ते संपूर्ण जगाला प्रेरणा देणारं अशा प्रकारची ती प्रिॲम्बल आहे.
येस. सर, हिंदू कोड बिलचा बाबासाहेबांनी नेहमीच आग्रह धरला होता, मात्र काँग्रेसने त्याचा विरोध केला. वस्तुस्थिती नेमकी काय?
कसं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील हिंदू महिलांच्या संदर्भामध्ये फार गंभीर विचार केला. हिंदू महिलांची अवनती अशा प्रकारचा ग्रंथ त्यांनी लिहिला आणि त्यामध्ये देशातील हिंदू स्त्रियांची
हम्म.
कशी अवनती होत चाललेली आहे याचं वर्णन त्याच्यामध्ये आहे. हीच भूमिका घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा लॉ मिनिस्टर होते तेव्हा भारतीय हिंदू स्त्रियांच्या हक्काच्या रक्षणासाठी आणि पुरुषांच्या बरोबरीचा अधिकार आमच्या हिंदू महिलांना देखील मिळावा या भूमिकेतून त्यांनी हिंदू कोड बिल तयार केलं.
हम्म.
हे कोड बिल तयार केलं त्यांच्या सांगण्यावर, म्हणजे त्यांची संमती घेऊन कोड बिल तयार केलं. कारण बाबासाहेबांचं असं सांगणं होतं, असं म्हणणं होतं, असा विचार होता की स्त्रियांच्या उन्नतीशिवाय, प्रगतीशिवाय देश विकसित होऊ शकत नाही.
हम्म.
ज्या देशा म्हणजे एखाद्या समाजाची जर प्रगती मोजायची असेल, बाबासाहेब वाक्य आहे, एखाद्या समाजाची प्रगती मोजायची असेल तर त्या समाजात स्त्रिया किती सुशिक्षित झाल्या यावर मोजला मोजता येतं. हे पॅरामीटर आहे त्याचं, समाजाच्या विकासाचं पॅरामीटर आहे. आणि याच भूमिकेतून बाबासाहेबांनी हिंदू स्त्रियांच्या मुक्तीसाठी, मुक्ती म्हणतो हा शब्द फार महत्त्वाचा आहे, हिंदू स्त्रियांच्या मुक्तीसाठी हिंदू कोड बिल तयार केलं, पार्लमेंटमध्ये सादर केलं. पण आता नेत्यांची नावं घेणं बरोबर नाही, आता ते जिवंत नाही आहे. नेहरूजींच्या मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांनी, काही नेत्यांनी हिंदू कोड बिलला विरोध केला.
नेहरूजींचा पण विरोध होता कोड बिलला.
नाही, हिंदू कोड बिल जे बाबासाहेबांनी मांडलं त्यामध्ये नेहरूजींच्या मंत्रिमंडळातले काही मंत्र्यांनी विरोध केला. हिंदुत्ववादी होते ते, हिंदुत्ववादी म्हणण्यापेक्षा ब्राह्मणवादी जास्त होते ते. त्यांनी विरोध केल्यामुळे नेहरूंना माघार घ्यावी लागली आणि नेहरूंनी दिलेला शब्द पाळला नाही म्हणून नाराज होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला.
हं. हं.
यासोबतच या देशातील बावन्न टक्के ओबीसी समाजाचा देखील आरक्षणाची तरतूद केली पाहिजे ही भूमिका बाबासाहेबांची होती. त्यासाठी कालेलकर कमिशन तयार करायचं, पण ते काम काही त्यावेळी झालं नाही. त्यामुळे नाराज होऊन बाबासाहेबांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तर ही
म्हणजे ओव्हरऑल काँग्रेसच्या विरोधात नाराजगी होती ती. पण आत्ता जर का महायुतीची सरकार आली तर कसं बघता तुम्ही? म्हणजे आंबेडकरी समाजाला न्याय मिळेल असं वाटतं? आणि अनेक मुद्दे आहेत आणि आज मोठ्या प्रमाणात दलित समाज सुद्धा भाजपकडे कुठेतरी वळताना दिसतोय.
असं आहे, दलित समाजचा वापर, जसं अल्पसंख्याक समाजाचा वापर केवळ निवडणुकीपुरता केला जातो, तसा दलित समाजाचा वापर देखील अशाच पद्धतीने केला जातो. भाजपाकडे मुसलमान गेला तर ते तुष्टीकरण नसतं. मुसलमान आमच्याकडे आला किंवा काँग्रेसकडे गेला त्या तुष्टीकरण म्हणून अशा प्रकारे हिणवलं जातं.
हं.
दलितांची अवस्था देखील अशीच आहे. शेवटी स्वतःच्या अधिकाराचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक समाज आपला आधार शोधत असतो, राजकीय आधार शोधत असतो, राजकीय संरक्षण आणि राजकीय कवच शोधत असतो.
हं. हं.
दलित समाज पूर्णतः तर नाही, पण काही प्रमाणामध्ये भाजपाकडे आकृष्ट होत चाललेला आहे.
हं, हं.
कारण भाजपाने देखील आपली सामाजिक, आर्थिक ही आणि धार्मिक धोरण बदललेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे अनुसूचित जातीचा हा जो प्रवर्ग आहे, आता रामविलास पासवान आपल्याला माहिती आहे बिहारचे, ते बी जे पीसोबत, आधी व्ही पी सिंगासोबत होते, तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत होतो.
हं.
ते बी जे पीसोबत गेले अनेकदा, म्हणतात आता त्यांचा मुलगा आहे चिराग पासवान भाजपसोबत.
हं.
तर अशी दलित जनतेला ही खात्री पटायला लागलेली आहे की भाजप आपलं काही भलं करू शकते, न्याय देऊ शकते, असं वाटायला लागलेलं आहे. प्रत्यक्षात म्हणजे कसं असतं ते ताई, उपाशी माणसाला भाकरीचं चित्र दाखवून भूक भागत नाही, प्रत्यक्षात भाकरच खावी लागते. चंद्राची भाकर दाखवून माणसाचं पोट भरत नसतं, प्रत्यक्षात भाकर पोटात जात नाही तोपर्यंत पोट भरत नसतं.
हं. हं.
त्यामुळे आम्ही वाट बघतो आहोत ना. मी फार आशावादी माणूस आहे, आलं का लक्षात. आम्ही वाट बघतो आहोत की या राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा सम आम्ही सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, आम्ही सत्तेत असो की नसो हा महत्त्वाचा भाग नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, शिवाजी महाराज यांचा विचार कोण प्रामाणिकपणे लागू करू शकतो, कोण प्रामाणिकपणे राज्यकारभार चालवू शकतो, याकडे जास्त लक्ष आहे.
हं.
त्याच्यामुळे महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आजच्या या वातावरणामध्ये जे सध्या सुरू आहे, राज्यघटना बदलवणार अशा प्रकारे नॅरेटिव्ह जे पसरवण्यात आलं, अनेक जाहीर सभांमधून अनेक वक्त, मग ते नरेंद्र मोदी साहेब असतील प्रधानमंत्री, एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, नितीन गडकरीजी असतील, अजितदादा असतील, या सर्वांनीच ग्वाही दिलेली आहे त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये देशाची राज्यघटना बदलू देणार नाही.
हं. हं. हं.
स्वतः ज्यांच्याकडून हे नेरेटिव्ह आलं होतं बदलव म्हणून, त्यांनी आता ग्वाही दिली आहे, बघू.
त्यांनीच ही ग्वाही दिली. हं.
आणि नाही तर काही समजा त्यांनी प्रामाणिकपणा दाखवला नाही तर आम्ही लढायला आहोतच तयार.
हं. हं. एकेकाळी एक एक काळ असा होता की भाजपचा विरोध आपल्याकडून आणि आपल्या पक्षाकडून कडून व्हायचा आणि आता आपण एकनाथ शिंदेच्या समर्थनात आहात आणि सोबतच भाजपच्या सुद्धा. काल सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या रॅलीमध्ये आपण सहभागी होता आणि संपूर्ण समर्थन तुमचं आहे त्यांना. सो एकेकाळी आपला विरोध होता आणि आज त्यांना समर्थन. तर संविधान हा मुद्दा आहे की म्हणजे कसं बघताय?
नाही, संविधान हा तर मुद्दा आहेच, पण आरक्षणाचा मुद्दा आहे.
हं.
दलितांवर, आदिवासीवर, ओबीसी अन्याय अत्याचार होत आहेत, तो एक मुद्दा आहे. प्रश्न अनेक आहेत. आमची प्रामाणिक इच्छा अशी आहे, सत्तेमध्ये कोण आहे कोण नाही हा महत्त्वाचा प्रश्न, पण या देशाचं संविधान मात्र प्रामाणिकपणे लागू केलं पाहिजे. काल परवापर्यंत आम्हीच मोर्चे काढलेत ना भाजपाच्या विरोधामध्ये, संविधान बदलणार वगैरे वगैरे. इतका दिल्लीमध्ये मोर्चे काढलेत, मुंबईत काढलेत, नागपुरात काढलेत, अनेक आमच्या संघटनांनी मोर्चे काढलेत. मग असं लक्षात आलं, मग त्यांनी ग्वाही दिली.
हं.
आमच्या प्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी ही ग्वाही दिली. देवेंद्र फडणवीस वारंवार म्हणतात, एकनाथजी शिंदेंनी घोषणा केली की जोपर्यंत आका आकाशावर चंद्र सूर्य आहे संविधान कोणी बदलू शकणार नाही, संविधान बदलणारा माहीचा लाल देशात पैदा झाला, अशा प्रकारचे जेव्हा स्टेटमेंट जेव्हा आले तेव्हा संविधानाचं रक्षण व्हावं या हेतूने आमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष, आरक्षणाचं रक्षण व्हावं, आरक्षण सुरक्षित राहावं यासाठी आमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष प्रामुख्याने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आणि प्रामुख्याने मग जी आघाडी तयार झाली महायुतीची, त्याचे आम्ही घटक पक्ष काम करतो आहोत.
हं. हं. हं.
आता आठवले साहेब देखील आहेत, ते सुरत आम्ही तर आता सोबत गेलो त्यांच्या, आम्ही तर आधी विरोधामध्येच होतो.
हं.
आठवले साहेब सुरुवातीपासून भाजपाच्या सोबत आहेत, पण तेव्हा देखील इतक्या वर्षापासून आठवले साहेब भाजपाच्या सोबत या सत्तेमध्ये आहेत, पण संविधानाच्या संरक्षणाच्या संदर्भात कधी कोणत्या भाजपाच्या नेत्याचं स्टेटमेंट आलं नाही. आम्ही संविधान बदलणार नाही, यावत चंद दिवा करो, संविधान कायम राहील, असं कधी म्हटलेलं आहे. आम्ही या महायुतीचे घटक पक्ष झाल्यानंतर सर्वत्र महायुतीच्या सर्व पक्षांनी ग्वाही दिली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये संविधान बदलू देणार नाही.
हं.
हा विश्वास महायुतीच्या नेत्यांनी, पक्षांनी दिला. वास्तव आहे.
पण सध्या अ, जातीवाद अ, हा मुद्दा खूपच प्रचलित आहे. म्हणजे प्रत्येकाच्या मुखावर जे कदाचित आधी अ, अनेक मुद्दे राहायचे, मात्र आज one of the most important मुद्दा जर का कुठला असतो तो जातीवादाचा मुद्दा येतोच. आणि यातल्या यात भाजप सुद्धा अ, दलित विरोधी आहे किंवा जातीवादी आहे, धर्मांध आहे असा आरोप सतत केला जातो. यात किती सत्य वाटतं?
नाही, हे आता राजकारणामध्ये, अलीकडच्या राजकारणामध्ये जातीला फार महत्त्व दिलं जातं.
हं.
आता आम्ही देखील लोकसभेत निवडून गेलो, ओपन जागेवर गेलो, राखीव जागा नव्हती ती, जनरल सीटवर चिमूरमधून जनरल सीटवर निवडून गेलो.
हं.
तेव्हा सर्व जाती धर्माच्या लोकांनी मतदान केलं, तेव्हा पण आम्ही निवडणूक जिंकलो. आता काल परवा जरांगे साहेब म्हणाले, निवडणुकीत उडी घेण्याचा त्यांचा प्रयत्न होता, पण त्यांच्या लक्षात आलं एका जातीच्या भरोशावर निवडणूक जिंकता येणार नाही, ते लक्षात आलं, त्यांनी माघार घेतली. हीच परिस्थिती देशामध्ये आहे. तेव्हा कोण आता हे अलीकडचे उमेदवार देखील दिले जातात निवडणुकीमध्ये.
हं.
ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये कोणत्या जातीचं प्राबल्य आहे ते बघून दिलं जातं.
हं. खरं आहे.
अनुसूचित जातीच्या किंवा अनुसूचित जमातीच्या नेत्यांना त्यांच्या राखीव मतदारसंघाचीच उमेदवारी दिली जाते. जनरल का देत नाही? आता नितीन राऊत आहेत, उत्तर नागपूरची जागा ही अनुसूचित जातीकरता राखीव आहे, तिथेच देणार.
हं.
जनरल का देत नाही तुम्ही? व्यापक दृष्टिकोन ठेवून जर अनुसूचित जातीचा जरी एक सक्षम जर व्यक्ती असेल, नेता असेल, कार्यकर्ता असेल, तर त्याला जनरल जागेवर दिलं तर हरकत हरकत काय मला सांगा ना. जसं आम्ही त्यावेळेस होतो, जनरल जागेतून निवडून आलो होतो, चारही आम्ही खासदार, प्रकाश आंबेडकर जे असतील, आठवले असतील, गवई साहेब, आम्ही ओपनमधून आलो पण राखीव जागेतून नाही आलो. हे वैशिष्ट्य आहे.
हं, हं.
तेव्हाचं जे वातावरण होतं, सामाजिक वातावरण, राजकीय वातावरण वेगळं होतं.
त्यात आणि आजमध्ये खूप अ, जमीन आसमानचा फरक आहे.
आज खूप फरक आहे आता.
काँग्रेसने भंडारा आणि दक्षिण मुंबई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, निवडणुकीत पराभूत करण्याचे काम केले असा आरोप जो आहे तो नेहमीच होतो. आणि आपण या चळवळीत आहात आणि किती वर्ष होते आणि आपलं या संदर्भात नेमकं मत काय?
नाही, ते बरोबर आहे. काँग्रेस बाबासाहेबांचे कट्टर विरोधक होते, कारण बाबासाहेब आणि महात्मा गांधीचा वैचारिक संघर्ष सुरू होता.
हं.
राजकीय स्वातंत्र्य आधी की सामाजिक स्वातंत्र्य आधी, हा जो संघर्ष आहे, टिळकांच्या वेळेस हा संघर्ष होता.
हं.
टिळकांना राजकीय स्वातंत्र्य जास्त महत्त्वाचं वाटत होतं, सामाजिक मुक्तीसाठी त्यांचं विशेष लक्ष नव्हतं. बाबासाहेब आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये हा वैचारिक संघर्ष होता. आणि महात्मा गांधी म्हणजे काँग्रेसची विचारधारा, काँग्रेसचा आधारस्तंभ.
हम्म.
त्याच्यामुळे त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर गांधीजींना विरोध केला म्हणून काँग्रेसची बाबा क्षणोक्षणी बाबासाहेबांचा पान उतारा करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
बाबासाहेबांच्या विरोधामध्ये जगजीवनरावसारखे नेते उभा करण्याचा प्रयत्न केला. माहीत असेल आपल्याला, काँग्रेसकडे तेव्हा जगजीवनराव होते.
हम्म.
तरी पण भंडाऱ्याच्या निवडणुकीमध्ये, पोटनिवडणुकीमध्ये अशोक मेहताजी उभे होते सोबत, बाबासाहेबांच्या सोबत, आणि मुंबई, दक्षिण मुंबईमध्ये लोकसभेत बाबासाहेब उभे होते. या काजरोळकर निवडून आले होते तिथून मुंबईतून.
हम्म.
ही कोणत्याही म्हणजे तुम्हाला माहीत असेल की घटना समितीमध्ये जेव्हा बाबासाहेबांची निवड झाली ते होते तेव्हा, मग आता ते पश्चिम बंगाल निवडून आले होते तेव्हा भारताच्या फाळणीमध्ये तो भाग पाकिस्तानमध्ये गेला, त्यामुळे बाबासाहेबांचा सदस्य ऑटोमॅटिक रद्द झाला. आता त्यांना लोकसभेत पाठवणं आवश्यक होतं संविधान सभेमध्ये सदस्य म्हणून. तेव्हा काँग्रेसवाल्यांनी प्रण असा केला होता, आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर आंबेडकरांना पार्लमेंटमध्ये येऊ देणार नाही, आम्ही पार्लमेंटचे दारं खिडकी दरवाजे बंद करून टाकलेले आहेत, प्रवेश करू देणार नाही. पण नंतर त्यांना उपराती झाली आणि मग त्यांनी मुंबईमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पार्लमेंट निवडून आणलं. घटना समितीचे अध्यक्ष ते झाले. अप्रतिम अशा प्रकारची वैश्विक दृष्टिकोन असलेली राज्यघटना बाबासाहेब देशाला प्रदान केली.
हम्म.
ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलची काय म्हणतात त्याला, नफरत ज्याला आपण म्हणतो, द्वेष हा त्यांच्यामध्ये होता. आणि त्याच्या भंडाऱ्यामध्ये जाणीवपूर्वक अशोक मेहता निवडून आले त्याच्यासोबतचे, पण बाबासाहेबचा पराभव केला. मुंबईत तसंच झालं. आमच्या देशामध्ये कसं झालं, या देशाच्या राज्यघटनेचे शिल्पकार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पराभव पत्करावा लागला. तिथे बिनविरोध निवडून दिला अमेरिकेमध्ये राज्यघटना तयार करणाऱ्या थॉमस जेफरसन साहेबांना.
की पण आपण म्हणतोय की विरोध होता, द्वेष होता किंवा नफरत हा शब्द आपण पर्टिक्युलरली वापरलाय, काँग्रेसचा, काँग्रेसच्या मनात होता असं आपण म्हणतायत. पण आज राहुल गांधी जेव्हा म्हणतो की नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान आम्ही उघडलेली आणि हातात संविधानाचं पुस्तक, संविधान घेऊन खरं तर संविधान बचावचा नारा काँग्रेसकडून आणि विशेष करून राहुल गांधींकडून वारंवार देण्यात येतो, तर मग आपण याला कसं म्हणजे याला कसं बघणार? कारण एकीकडे आपण म्हणतात की विरोध होता किंवा नफरत होती आणि एकीकडे ते म्हणतात की नफरत दूर मोहब्बत की दुकान आणि संविधान बचाव.
नाही, कसं झालं ते ही आता राहुल गांधी साहेबांनी जी पदयात्रा काढली केरळपासून कन्याकुमारी कन्याकुमारीपासून तो जम्मू काश्मीरपर्यंत, उभी न आडवी अशा प्रकारची त्याची पदयात्रा काढली आणि त्याच्यावर एक घोषणा त्यांनी दिली, नफरत की दुनिया में मैं मोहब्बत की दुकान खोल रहा हूँ.
हं.
स्लोगन फार चांगलं आहे,
हं.
घोषणा द्यायला काय बिघडतं, कोणाचं काय जातं, पण तुमची मोहब्बत कोणाप्रती आहे? या देशातील आंबेडकरी जनतेच्याबद्दल तुमची मोहब्बत आहे की नाही? केवळ आंबेडकरी जनतेला भुलवण्यासाठी संविधान हाती घेऊन फिरतात का तुम्ही? तुमच्या इतक्या वर्षापर्यंत सत्ता तुमच्याकडे काँग्रेसकडे होती, तेव्हा तुमच्या काँग्रेसच्या सत्ताधाऱ्यांनी केव्हा तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानची प्रामाणिकपणे अंमलबजावणी केली का? आणीबाणी लागू झाली. आलं का लक्षात? प्रश्न तो नाही आणीबाणीचा. काही विशेष परिस्थितीमुळे इंदिराजींना आणीबाणी लागू करावी लागली. तेव्हा राहुलजी म्हणतात मोहब्बत की दुकान हमने खोलने जा रहे हैं. या तुमच्या मोहब्बतच्या मोहब्बतीच्या वातावरणामध्ये दलित कुठे आहे, आदिवासी कुठे आहे, आमचा ओबीसी समाज कुठे आहे, आमचा अल्पसंख्याक समाज कुठे आहे? तेव्हा असा विचित्र अशा प्रकारचा नेरेटिव्ह आपल्या देशात वारंवार तयार केला गेला. केवळ निवडणूक जिंकण्यासाठी, राजकारण सत्ता मिळवण्यासाठी अशा प्रकारे नॅरेटिव्ह पसरवले जातात. प्रश्न निर्माण होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणत्याही परिस्थितीत लोकसभेत येऊ दिला नाही, ही त्यांची भूमिका होती. बाबासाहेबांचा पराभव भंडाऱ्यामध्ये झाला, मुंबईमध्ये झाला, हे फार जिव्हारी लागलं, आंबेडकरी समाजाच्या फार जिव्हारी लागलं. आणि बाबासाहेबांचा अनुभव काही चांगला नव्हता काँग्रेसबद्दलचा, म्हणून ते म्हणाले, आपल्या समाजाला म्हणाले, काँग्रेस हे जळतं घर आहे, त्याच्यामध्ये जाऊ नका, मी जळतं घर आहे, त्याच्यामध्ये कृपा करून तुम्ही जाऊ नका, मी सक्षम आहे, मी गेलो ते सुखरूपणे बाहेर येऊ शकतात, पण तुम्ही जर गेला तर भस्मसात झाल्याशिवाय राहणार नाही.
काँग्रेस हे जळतं घर आहे. हं.
अशा प्रकारची बाबासाहेबांची भूमिका होती. आता वातावरण परिस्थिती बदलत गेली,
हं.
बरेचसे बदल झाले, परिवर्तन आलं आणि म्हणून आम्ही काल परवा काँग्रेससोबत होतो. नामांतराचं आंदोलन सुरू झालं, शरद पवार मुख्यमंत्री होते. सोळा वर्ष संघर्ष करावा लागला आम्हाला, शेकडो लोकांना बलिदान द्यावं लागलं, सोळा वर्ष हजारो लोकांना जेलमध्ये जावं लागलं. सोळा वर्षानंतर मराठवाडा विद्यापीठाचा संघर्ष थांबला आणि मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं. कोणाचं सरकार होतं? काँग्रेसचंच होतं ना, का नाही केलं?
हं.
सोळा वर्ष म्हणजे पुरेपूर रक्ताचं दान घेतल्याशिवाय आमच्या भीम सैनिकांच्या प्राणाचं मोल घेतल्याशिवाय शरद पवारांना नामांतर केलं. सोळा वर्ष संघर्ष करावा लागला. तेव्हा कुठे मराठवाडा विद्यापीठात काँग्रेसचं सरकार होतं ना, शरद पवार सरकार. ही काल परत तुम्हाला माहिती, खैरलांजी हत्याकांड झालं भंडारा जिल्ह्याच्या खैरलांजी गावामध्ये, भोसमांगे परिवार, एवढा एवढा मोठा जुलूम काँग्रेसच्या काळामध्ये. विलासराव देशमुखांचं सरकार होतं ना तेव्हा, आर आर पाटील गृहमंत्री होते तेव्हा, शरद पवार आणि काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस. आंदोलन झालं, न्याय मिळाला पाहिजे म्हणून. खैरलांजीचे आरोपी जे आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली, मागणी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन झालं. काही ठिकाणी गोळीबार झाला, सोलापूरमध्ये गोळीबार झाला, दोन भीमसैनिक ठार झाले, नागपूरमध्ये लाठी हल्ला झाला, शेकडो लोकांना जे कशासाठी?
हं.
न्याय मागण्यासाठी असतं, दुसरं काही मागत होतं. खैरलांजीमध्ये अत्याचार करणाऱ्या लोकांना तुम्ही जातीवादी लोकांना अटक करा, त्याच्यावर कठोर कारवाई करा, एवढीच मागणी, दुसरं काहीच नव्हतं. उलट आंबेडकरी समाजाला बदनाम करण्यासाठी आंदोलनाला नक्षलवादीचं आंदोलन म्हटलं आर आर पाटलांनी. नंतर त्यांनी माफी मागितली. म्हणजे प्राध्यापक कवाडे नक्षलवादी वाटतो का? अरे नक्षलवादापेक्षा आंबेडकरवाद जास्त खट खतरनाक आहे, लक्षात ठेवा. सरकारने न्याय दिला नाही म्हणून प्राध्यापक कवाडेंनी आपल्या आमदारकीचा राजीनामा तोंडावर फेकून मारला, सगळ्या बाहेर पडलो आणि सांगितलं की तुमच्या आमदारकी खासदारकीपेक्षा मंत्रिपदापेक्षा बाबासाहेबाचा आज गोरगरीब समाज जास्त मोठा आहे सांगितलं.
हं.
म्हणजे काही <coughs> समाज असे आहेत त्यांनी आंदोलन न करता, मागणी न करता त्यांना सर्व काही मिळून जाते. आणि छोट्या छोट्या मागण्यांसाठी दलित समाजाला, आंबेडकरी समाजाला आंदोलन करावं लागतं. जयभीम हा समतेसाठी केलेला युद्धघोष आहे असा प्राध्यापक कवाडे समजतो. जयभीम समतेसाठी केलेला, मानवी अधिकारासाठी केलेला युद्धघोष म्हणतो मी जयभीमला. नितीन राऊत त्यांचं स्टेटमेंट आहे बरं, मला माहीत होतं, काल सगळं कुठेतरी सांगितलं मला ते की नितीन राऊतनी जयभीम म्हटलं म्हणून विलासराव देशमुखच्या काळामध्ये त्यांना त्रास देण्यात आला, विरोध करण्यात आला. म्हणजे काँग्रेसवाले सभा असला, निवडणुका असला, तेव्हा त्या फायद्याची गोष्ट असते, सत्ता मिळवायची असते, तेव्हा बाबासाहेबांच्या नावाचा वापर, जे पदोपदी बाबासाहेबांचा पायदळी जोडणारे लोक
म्हणजे सत्तेसाठी अ, आंबेडकरी समाजाचा खूप मोठा योगदान किंवा वापर करण्यात आला असं आपलं खरं तर मत आहे.
नाही आहेत ना.
तर हं.
महायुती सरकारचं राजकारण जे आहे ते सामाजिक भल्यासाठी, सामाजिक कल्याणासाठी आहे. त्यामुळे विदर्भातील जनता देखील महायुतीला साथ देऊन महाराष्ट्रामध्ये उद्या महायुतीचं सरकार येणार हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करावा लागेल.
हं. खूप खूप धन्यवाद आपला. आपल्यासोबत प्राचार्य जोगेंद्र कवाडेजी होते आणि महायुतीचीच सरकार येणार असा ठाम विश्वास जो आहे अ, प्राचार्य कवाडे यांनी अ, अ, मत आपलं व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे अ, खूप खूप धन्यवाद आपलं लोकमतशी एक्सक्लुझिव्ह जोडण्यासाठी.
धन्यवाद. Thank you, thank you.
सध्या आपण इथेच थांबणार आहोत.
जय भीम, जय भीम.
जय भीम आणि इतर अनेक घडामोडींसाठी आपण पाहत रहा फक्त लोकमत. नमस्कार.